काँग्रेस आणि मनसे एकमेकांचा दर्जा ठरवायला लागलेत, आपण लांबून हसलेलं बरं, मंत्री नितेश राणेंची शेलक्या शब्दात टीका. काँग्रेस आणि मनसे एकमेकांचा दर्जा ठरवायला लागले आहे, तर आपण लांबून हसणं बरोबर आहे, अशा शेलक्या शब्दात टीका करत भाजप नेते आणि मंत्री नितेश राणेंनी निशाणा साधला आहे. मविआत rajthackeray ना सोबत घेण्याच्या भूमिकेला काँग्रेसने विरोध केलेला असून मुंबईत काँग्रेस स्वबळावर लढणार आहे आणि या काँग्रेसच्या भूमिकेवर मंत्री नितेश राणेंनी टीका केली आहे. तर काँग्रेसमध्ये हिंमत असेल तर मुंबईत त्यांनी स्वबळावर निवडणुका लावून दाखवावं, ते नुसत्या सुख्या धमक्या देत आहेत. विजय वडेट्टीवार वेगळं, वर्षा गायकवाड वेगळं बोलणार, तर तिकडे अस्लम शेख वेगळं बोलणार, मात्र हे सगळे मुंबईवर हिरव्यांचे राज्य आणण्यासाठी हे कार्यक्रम आहेत. काँग्रेसची भाषा ही जिहाद्यांची भाषा आहे, त्यामुळे काँग्रेसवर मुंबईसह राज्यात देशात कोणाचाही विश्वास राहिलेला नाही, अशी बोचरी टीका मंत्री नितेश राणेंनी यावेळेस केली आहे. ते सिंधुदुर्ग येथे बोलत होते.
आता एक लक्षात घ्या, कोण कोणाचा दर्जा ठरवतो. आता तो काँग्रेस आणि मनसेना अगर आपला दर्जा ठरवण्याची भाषा करत असतील तर लांबून हसणंच बरोबर आहे. आणि काँग्रेसला हिंमत असेल तर त्यांनी मुंबईमध्ये स्वबळावर दाखवून दाखवावं ना, दाखवावं. नुसतं सुक्या धमक्या देतात हो. एक विजय वडेट्टीवार असं बोलणार, मग लगेच वर्षाताई दुसरं बोलणार, मग वरतून अस्लम शेख काहीतरी तिसरं बोलणार. हे सगळं शेवटी मुंबईवर हिरव्यांचं राज्य आणण्यासाठी हे कार्यक्रम आहे. ते काँग्रेसची भाषा ही जिहाद्यांची भाषा आहे आणि म्हणून काँग्रेसवर आता मुंबईचा राज्याचा आणि देशाचा कोणावर त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.